येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. झेडपीत आरक्षणाचा तर महापालिकेत प्रभाग रचनेचा बॉम्ब फुटला, सारे जमीन पर.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
भल्या भल्यांचा तोरा जिरवण्यासाठी तर राजकारणात करिअर घडवण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका खूप महत्त्वाच्या समजल्या जातात. आज Solapur झेडपीच्या 68 गटांचे, पंचायत समितीच्या 136 गणांचं आरक्षण काढण्यात आलंय. झेडपी गटातील 20 मतदारसंघ खुल्या गटासाठी, 19 मतदारसंघ आरक्षित झाले आहेत. अनुसूचित जातींकरिता एकूण 10 गट आरक्षण झालं असून त्यातील 5 महिलांसाठी आहेत. तसंच ओबीसी प्रवर्गासाठी 18 गट राखीव ठेवण्यात आलेत. यातील 9 जागा महिलांसाठी आहेत. भंडारकवठे हा एकमेव मतदारसंघ अनुसूचित जमातीच्या महिलेसाठी आरक्षित झालाय. काही ठिकाणी महिलांचे तर काही ठिकाणी इतर प्रवर्गाचं आरक्षण पडल्यामुळे भल्या भल्यांची स्वप्न धुळीस मिळाली आहेत.
आज दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी Solapur जिल्ह्यातील जिल्हा परिषदांचे जे निवडणूक विभाग आहेत त्यांची आरक्षण प्रक्रिया सोडतीच्या मार्गाने पार पडली आहे.
तसंच Solapur महापालिकेच्या 51 प्रभागांसाठी आज अंतिम प्रभाग रचना जाहीर करण्यात आली. सत्ताधारी भाजपनं खेळी करून प्रभाग क्रमांक 6 तसंच 10 ते 21 प्रभागांपर्यंत काही भागात बदल केलेत. आता भावी नगरसेवकांना प्रभाग आरक्षणाचे वेध लागले आहेत. गावागावांमध्ये आज झेडपीच्या गट आणि पंचायत समितीच्या गणांच्या आरक्षणाची चर्चा सुरू झाली. तर प्रभाग रचनेमुळे अनेक जण आता गुडघ्याला बाशिंग बांधून तयार झालेत. एकूणच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचं लवकरच रणशिंग फुंकलं जाणार आहे. Solapur महापालिकेकडून शेळगी नाल्याचा मूळ प्रवाह पुन्हा जोडण्यासाठी सलग दुसऱ्या दिवशी जोमानं काम सुरू. मात्र ज्यांना नोटिसा पाठवल्या त्यांच्याकडून कामाला विरोध सुरू. Solapur झेडपीच्या आवारात आज आणि उद्या होत आहे 2 दिवसांचा रुक्मिणी महोत्सव. 25 स्टॉल्सच्या माध्यमातून विविध साहित्य विक्री आणि प्रदर्शनाचं आयोजन. दिवाळीनिमित्त Solapur आत मार्कंडेय सोशल फाउंडेशन आणि पद्मशाली सखी संघमचा उपक्रम, बोम्मरेल्लू सजवा बक्षीस मिळवा. Solapur शहरातील अरविंद धाम इथं राहणाऱ्या संभाजी दोलतोडे या वाहतूक शाखेकडील युवा पोलिसाचा बेडवरून पडल्यानं झाला मृत्यू. लिंगायत समाजाच्या विविध मागण्यांसाठी 7 डिसेंबर रोजी धाराशिवमध्ये काढला जाणार मोर्चा.
जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
Solapur शहर स्वच्छ करण्याबरोबरच अतिक्रमणमुक्त करण्याबाबत महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी दिल्या सूचना. दिवाळीच्या सणानिमित्त Solapur च्या बाजारपेठा ग्राहकांनी गजबजू लागल्या. विविध रंगी रांगोळी आणि आकाशकंदीलमुळे बाजारपेठ उजळली. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरावरील पोलीस कर्मचारी वृंद परिषदेची 57वी सभा पार पडली. यावेळी वृंद परिषदेवरील संबंधित घटक प्रमुखांचे नियुक्त सभासद आणि इतर अधिकारी उपस्थित. संघावर बंदी घालण्यासंबंधी काँग्रेसनं केलेल्या मागणीसंदर्भात बोलताना अमरावतीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही एक सांस्कृतिक शक्ती आणि देशभक्त संघटना आहे. Maharashtra त उद्यापासून 4 दिवस वादळी पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पिकांची काळजी घेण्याचं शेतकऱ्यांना आवाहन.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटीगल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
काँग्रेसच्या सावकारांबद्दलच्या भूमिकेचा विचार करा, त्यांच्याशी हातमिळवणी तुम्हाला साजेसी नाही, उदय सामंतांचा राज ठाकरेंना सल्ला. मी फार फार तर पंतप्रधान मोदींपर्यंत जाईल, दादा भुसे अन गिरीश महाजन डोनाल्ड ट्रम्पकडे जातील. नाशिकच्या पालकमंत्रीपदावर छगन भुजबळांचा टोला.
चंद्रकांत पाटलांच्या मार्फत माझ्यावर मोक्का लावण्याची तयारी, रवींद्र धंगेकर यांचा गंभीर आरोप. शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यासाठी राज्यात वेगवेगळे वाद निर्माण केले जात आहेत, राजू शेट्टी यांचं वक्तव्य. राज उद्धव यांच्या भेटीप्रमाणे प्रकाश आंबेडकर आणि माझ्याही भेटी वाढल्या पाहिजेत, रामदास आठवले यांची प्रतिक्रिया.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
नाशिकमध्ये आदिवासी समाजाच्या वतीनं भव्य मोर्चा. आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये कोणतीही धुसफूस किंवा बदल करण्यात येऊ नयेत अशी आंदोलनकर्त्यांनी केली मागणी. 1 आणि 2 नोव्हेंबर रोजी अमरावतीमध्ये होणाऱ्या 38व्या Maharashtra पक्षमित्र संमेलनाच्या अध्यक्षपदी IAS अधिकारी प्रवीण सिंग परदेशी यांची निवड. भारताकडे आहे तब्बल 832 टन सोनं. सोन्याचा साठा असलेल्या टॉप 10 मध्ये भारत 9व्या स्थानावर. जगभरात थैमान घालणाऱ्या मंकी पॉक्सचा Maharashtra त शिरकाव. धुळ्यात आढळला पहिला रुग्ण. प्रशासन अलर्ट मोडवर.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.